हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तर तुम्ही सगळे चांगलेच असाल आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. प्लीज चॅनलवर नवीन असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबर करा. तर आज होता संडे, तर आज होता Sunday special. तर आज यांची तब्येत पण खराब होती, तर बनवू म्हटलं काहीतरी. तर आज जॉबला पण सुट्टी होती त्याच्यामुळं, आणि यांची तब्येत पण खराब होती तर खोकला पण येतो आहे. तर आता वाजले आहे सकाळचे अकरा आणि आता मी बनवते वरण. तर यांची तब्येत खूप खराब असल्यामुळं मी बनवलं आहे वरण. तर कसं बनलं आहे नक्की सांगा मला वरण कमेंट करून. तर बघू शकता वरण किती छान झालं आहे. मला वरण वरण भात खूप आवडतो, कारण यांची तब्येत पण खराब होती त्याच्यामुळं वरण भातच केलेला होता. बघू शकता. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला वरण भात नक्की सांगा. तर आज संडे असून पण मी काही बनवलं नाही बरं का, कारण यांची तब्येत खराब होती आणि डॉक्टरनी पण सांगितलेलं होतं की तब्येतीसाठी पौष्टिक म्हणजे वरण भात खूप छान असतो, त्याच्यामुळं मग मी वरण भातच केला. आणि आज ऊन पण खूप आहे बाहेर. आज फिरायचा प्लॅन होता पण मग नाही जावं असं वाटलं बाहेर. तर बघा मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघत चला आणि कसं वाटलं नक्की सांगा. तर बघा वरण शिजतंय, वरण चालू आहे वरण बनवायचं पण. आणि कोणी जर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईबर करा. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. मी तुम्हाला दाखवणार आहे वरण भात. तर कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा. तर चॅनलवर कोणी नवीन असेल तर सबस्क्रायबर करा. तर डेली व्लॉग बघण्यासाठी ज्योत्स्ना यूट्यूब चॅनलला प्लीज सबस्क्रायबर करा. आणि कसा वाटला माझा व्हिडिओ नक्की सांगा मला. तर वातावरण पण खूप खराब आहे आज, बाहेर खूप ऊन आहे, त्याच्यामुळं आज काही प्लॅनिंग नाही आहे बाहेर फिरायला जायचा. तर तुम्ही सांगा तुम्हाला काय काय पाहायला आवडेल व्हिडिओमध्ये. तर तसं मग मी व्हिडिओमध्ये कंटिन्यू व्लॉग टाकेल. कोणाकोणाला माझे व्हिडिओ आवडतात ते पण सांगा. तर आज बाहेर पण जायचं कॅन्सल झालेलं आहे, संडे असल्या ते संडे आहे त्याच्यामुळं. तर व्हिडिओ नक्की सांगा कसा वाटला, चॅनलला सबस्क्राईब करा. तर तर चला मित्रांनो.